या संपूर्ण वादामुळे कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष कुठेतरी निर्माण झाला. आता विदर्भातले जे सत्तेतले आमदार आहेत सगळे, त्यांनी एक बैठक घेतलेली आहे आणि ते त्यांनी पाठिंबा देखील दिलेला आहे. या विदर्भामध्ये जे आंदोलन सुरू आहे साखळी उपोषण ओबीसीचं, कुठेतरी दोन समाजामुळे कुठेतरी
याच्यामध्ये मी आपल्याला हेच सांगतो की आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. शेवटी हा समाज आपला आहे, सगळे समाज बांधव आपले आहेत आणि या भावनेतनं आपण सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाण्याची आपली भूमिका असते. राज्यकर्ता कोण असतो? जो सगळ्यांना सोबत घेऊन जातो तो राज्यकर्ता असतो. सगळ्यांचा विचार करतो ते सरकार असते आणि ती भूमिका घेऊन सरकार जे चालवतात, मुख्यमंत्री महोदयांना जावं लागेल, मुख्यमंत्री त्या अनुषंगाने जात आहेत. त्यामुळं ही समाज व्यवस्था ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं बांधलेली आहे आणि त्या घटनेमध्ये एवढी शक्ती आहे की नक्की त्याच्यातून मार्ग निघेल आणि हे समाज एकसंघ राहील.
खरं तर Solapur जिल्हा हा डॉल्बी मुक्त होण्यासाठी प्रशासनानं मोठं पाऊल उचललेलं आहे.
व्यापारी जी मागणी करतायत दक्षिण मुंबईमध्ये सगळ्यांना.
राज्यातला पहिला लिखित आदेश हा सोलापुरात निघालेला आहे डॉल्बी बंदीसाठी.
बिलकुल मी प्रशासनाला त्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या होत्या. आपण सगळ्यांनी बघितलं, शेवटी आपण सगळे सण उत्सव साजरे करतो तेव्हा तो सण उत्साहात व्हावा सगळ्यांची भावना असते, युवकांची भावना असते. आनंदाने उत्साहाने नाचत बागडत आपण सण साजरे करत असतो. पण शेवटी एक कुठलाही सण साजरा करत असताना त्याचा त्रास कोणाला व्हावा, त्यातून काही मृत्यू झाले, आपण बघितलं 6 मृत्यू झाले, अनेकांचे प्राण गेले. अशा वेळी आपण समजून घेतलं पाहिजे. आणि डॉल्बी जरी मुक्त झाला असलं तरी वाद्य कुठल्याही वाजवायला बंदी केलेली नाही. आनंदाने पारंपरिक खूप मोठी वाद्य आपल्याकडे आहेत, अनेकांना त्यातून रोजगार मिळेल, त्या ते वाद्य वाजवून आपला आनंद उत्सव आपण साजरा करू शकतो.
तो शहरात निघेल का आदेश आहे? कारण शहरात सगळ्यात जास्त उत्सव साजरे होतात, पण शहरात कुठले आदेश निघाले नाही. केवळ ग्रामीण भागात.
आता तुम्ही सगळे गडबड करता, ते निश्चित असतेच ते सगळं
दक्षिण मुंबईच्या व्यापाऱ्यांनी एक पत्र दिलं मुख्यमंत्र्यांना.
सगळं निघेल.
त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईकरांची प्रचंड मोठी कोंडी होतीये. तुम्ही जसं म्हणाल की सगळ्यांना सोबत घेऊन जाणार सरकार आहे, तर या व्यापाऱ्यांचा एकूण मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती तोडगा निघेल का आरक्षण सरकार?
नाही, एक समजून घ्या तुम्ही, शेवटी हे सगळं होत असतं, आंदोलन झालं काही झालं, या सगळ्या गोष्टीत कुणाला कुणाला त्रास होत असतो. आंदोलन करताना होत असतो, त्यांना काही होत नाही का, त्यांनाही त्रास होत असतो. त्यामुळे शेवटी लोकशाहीनं घटनेनं आपल्याला आंदोलनाचे अधिकार दिलेले आहेत, आपल्याला सगळे जीवन जगण्याचे अधिकार दिलेले आहेत, त्यामुळे स्वतःचा व्यवसाय करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे कुणालाही कुणाच्या याच्यामुळे कुणाला त्रास होणे ही भूमिका आणि आंदोलनावर तातडीने मार्ग निघावा हे सगळं सोल्युशन आहे आणि ते मार्ग नक्की निघेल. माननीय मुख्यमंत्री महोदय, सरकार त्या दृष्टीने प्रयत्न करते, पण एक लक्षात घ्या, शेवटी यातनं मार्ग निघावा या दृष्टीनं दोन्ही बाजूला प्रयत्न झाले पाहिजेत आणि त्या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करायचे एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.